नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा काय व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्र म्हणजेच ghatsthapna. तर आमच्याकडे देवी असते, Durga devi असते. तर घटस्थापनेला तुमचं मागचा ब्लॉग पाहिला असेल की मी आता गावाला आली आहे. घटस्थापनेला Durga devi असते, Durga devi आणायची आहे, Durga devi ची स्थापना वगैरे करायची आहे, म्हणून मी गाव इथे गावाला आली होती. तर नऊ दहा दिवस तर आमच्याकडे फुल एन्जॉय असते, जल्लोष असते, कारण की देवी घरी असते आणि देवीच देवी घरी असल्यावर घरातलं वातावरण जे म्हणजे असते ना ते वेगळंच काही असते. त्याचे पॉझिटिव्हिटी आणि त्यांची ते निगेटिव्हिटी तर राहतच नाही, सगळी पॉझिटिव्हिटी राहते पूर्ण आणि प्रसन्न वातावरण असते घरचं पूर्ण. लवकर उठणे, पाचला आरती करणे, संध्याकाळी दिवसभर आपले बाकीचे कामं करणे, देवाचे पूजा अर्चना करणे आणि संध्याकाळी पुन्हा आरती करणे आणि पुन्हा गरब्याचा गरब्याची गरबा एन्जॉय करणे, कारण की आम्ही सगळ्या लेडीज मिळून छान असं गरबा वगैरे करत असतो. असे नऊ दहा दिवस खूप छान जल्लोषमध्ये जाणार आहे. तर इकडे आमचे छोटे मोठे कामं चालू होते. मी पहिले सकाळी उठून हळदीचं उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं, पूजा केली. आता घट बसणार म्हणजेच देवाचं नऊ दहा दिवस देवाची पूजा होणार नाही, देवाला आपण हलवणार नाही. ghatsthapna झाल्यावर देवाला आपण हलवत नसतो, म्हणजे रोज अखंड दीप तर राहणारच आहे आपला. आणि इथं देवाची पूजा वगैरे केली, देवा छान स्वच्छ करून घेतले, घासून वगैरे घेतले, देवाची छान मस्त अशी पूजा केली आणि मंदिर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतले, कारण की एकदा आपण घट बसवलं का डबल आपण देवाला हात लावणार नाही, देवाची पूजा वगैरे होणार नाही, म्हणून मग सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि इकडे आता फुलोऱ्याची तयारी चालू आहे.
फुलोरा बनवण्याचं काम चालू होतं. तर माझ्या सासू यांनी मी फुलोरा बनवून घेतला आणि एक साईड इकडे माझी जाऊबाईच म्हणजेच नेहा स्वयंपाकाला लागली होती, कारण की भरपूर जणांचा स्वयंपाक वगैरे होता. तर आम्हाला फुलोरा वगैरे करायचा होता. ते सगळं एका दिवशी म्हणजे पूजेची तयारी, फुलोरा करणं, देवी आणणं, ह्या सगळ्या गोष्टी एका दिवशी होत्या. कारण की आदल्या दिवशी सर्वपित्री अमावस्या होती, तर काही चालणार नव्हतं करायला देवाचं, म्हणून मग सगळं त्या घटस्थापनेच्या दिवशीच करायचं होतं आम्हाला. एक साईड फुलोरा वगैरे झाला, आम्ही अडकून पण घेतला, म्हणजे लगेच गरम गरम अडकवला की छान पात्या वगैरे तुटण्याची भीती वाटत नाही आणि करंज्या पण तुटायची भीती वाटत नाही. एक साईड जाऊबाई ते स्वयंपाकाची तयारी करत आहे आणि आमचं बाकीचं काम चालू आहे. आमच्या मोठ्या सासू आहे ते देवाचे भांडे घासत आहे. म्हणजे सगळ्याला असे कामं वाटून घेतलेल्यासारखे असते की को म्हणजे स एवढे कामं असते की को कोणीही रिकामं तिथं राहू शकत नाही. आणि लहान सासूबाई ते पूजेचं सगळं सामान काढत आहे. म्हणजे सगळे असे आम्ही मिळून सगळे काम वाटून घेत असतो, वाटून करत असतो. ज्याच्या हाती लागलं ते काम त्यांनी करायचं असतं. तर इथे सगळे म्हणजे चालू आहे धान्य काढून ठेवणं, ओटीचं सामान, पूजेची तयारी, कारण की सगळी तयारी पूजेची म्हणजे लवकर करून ठेवली तर ल नंतर आपल्यालाच त्रास होत नाही आणि आपण पूजा व्यवस्थित करू शकतो, नाही तर खूप घाई गडबड होते. आणि हे सगळे आमचे बच्चे कंपनी गेले होते देवी आणायला. खूप पाऊस, एवढा पाऊस होता, भयानक पाऊस त्या दिवशी, विजा पाऊस, देवीच तर कशी येणार हेच तर आम्हाला टेन्शन आलं होतं. तर बरं झालं माझे दीर मोठी गाडी घेऊन घेत घेऊन गेले होते मुलांसाठी. येताना त्यांना पाऊस वगैरे काही लागला नाही, पण येताना एका ठिकाणी थांबावं लागलं, कारण की समोरचं एवढा पाऊस होता म्हणते की समोरचं काही दिसत नव्हतं, एवढा पाऊस आला होता. आणि देवी आमची आमच्याच गाड्यात येणार होती आणि मग दुसऱ्या गाडीत. तर इथे आमची तयारी चालू आहे, मुलं येत नाही तर आमची तयारी पण झाली नव्हती, कारण की आमचं असं ठरलं होतं की ते यायच्या पहिले आपलं सगळं झालं पाहिजे, पण कामच एवढे असते की आपलं काहीच होऊ शकत नाही. तर एक साईड मी इथे घटाचं घटाला म्हणजे हे लावून ठेवत होती, म्हणजे हळदी कुंकाची बोटं, स्वस्तिक वगैरे काढणे, हे सगळे पूर्ण नियोजन तयारी आम्ही करायचा प्रयत्न केला आणि झाली पण. आणि ते होत नाही तर आमची देवी पण इथे आली होती. मग देवीला पाय धुवायला पाणी ठेवणे असं वगैरे सगळं, ओवाळायसाठी सामान, भाकर तुकडा जे आपण देवीवरून ओवाळून टाकतो ते सगळं आम्ही इथे तयारी चालू होती. आणि खूप स्ट्रगल जाते देवी उतरवायला. ह्यावेळेस देवी आम्ही छोडी थोडी छोटी केली होती, कारण की हर वेळेस उचलायच्या वेळेस वगैरे खूप जड जाते, त्रास होते. म्हणून म्हटलं त्या माणसाला की देवी आम्हाला थोडी छोटी करून द्या ह्यावेळेस. आणि बघा किती सुंदर देवी आली घरी. सगळ्यांची लगबग चालू होते, पाय धुणं वगैरे, मंडप वगैरे, डेकोरेशन तर आम्ही आदल्या दोन दिवसापासूनच करून ठेवलं होतं. आणि वेळेपर्यंत काहीच होत नाही, किती म्हटलं की आपण आधी करून ठेवू, पण वेळेपर्यंत कोणतीच गोष्ट होत नाही. आणि देवी आली आणि आम्ही तिकडचं सगळं सोडून दिलं, स्वयंपाकाचं नाही पाहिलं, काय आहे गॅसवर काय नाही आहे ते पण आमचं लक्ष नव्हतं. आणि सगळं मन आमचं पूर्ण देवीत होतं की देवी कशी आहे, काय आहे, तिचा लुक कसा आहे, हे सगळं बघण्यात. आणि साडी वगैरे बघायला किती मस्त सुंदर वाटत आहे. आणि खास करून आम्हाला हा राक्षस आवडला आहे बघा, टकलू टकलू. तर शेवटी सांगते तुम्हाला, ह्या राक्षसाला नाही का अद्वैची टोपी घालून दिली दिली होती, म्हणजे त्याला फिटो फिट बसली आणि एवढी सुंदर बसली होती की सगळेजण तेच पाहून म्हणजे छान प्रसन्न झाले. आणि सगळं देवी म्हणजे देवीचं लूक बघण्यात सगळे मग्न होते. कोणाला काय कॅमेरा कुठं चालू आहे, काय चालू आहे हे कोणालाच ठाऊक नव्हतं. आणि दुसऱ्या साईडने इथं आमचं चालू होतं की चादर कशी टाकायची, काय टाकायची. आणि ह्यावेळेस असं ठरवलं होतं की पहिलेच puja करून देवी आपण तिथं मांडून घेऊया, नंतर बाकीचे सगळे तयारी करू, कारण नंतर कोणी उचलायला वेळेवर राहत नाही देवी वगैरे. आणि देवी खूप जड असते आणि देवीचा जो पाट बनवलेला आहे मुळात तोच खूप जड आहे, तर उचलायला थोडाफार त्रास जाते. म्हणून मग इथे पहिले म्हटलं की आपण पहिले puja वगैरे करून घ्यायची. आणि नवरात्र आहे, नवरात्रीचा जल्लोष तर आमच्या घरी भरपूर सारा होणारच आहे. आता इकडे आमचा स्वयंपाक बाकी बाकी होता, बाकीचे सगळे कामं बाकी होते, पण देवी आल्यावर आमचं मन काही ह्या रूममधून निघत नव्हतं. म्हणजे सगळं सतत असं वाटत होतं की तिथंच थांबावं, तिथंच पूर्ण म्हणजे काय आहे, देवी कशी आहे, काय आहे बघावं, सगळेजणांचा जल्लोष बघावा. आणि हे सगळं मस्त चालू होते इकडे. आणि मुलं पण खूप खुश होते आणि सगळ्यांनी मिळून मस्त छान देवीला देवीची स्थापना केली, देवीला बसवून घेतलं. कारण की नंतर घट म्हणजे आपलं ओटीचं सामान हे ते सगळं करणं त्याच वेळ जाणार होता, म्हणून म्हटलं पहिलेच देवी वर ठेवून घेतली तर आपल्याला बाकीची तयारी ही पूर्णपणे करता येते. तर बाकीचा सगळा मोह आवरला आणि नंतर आम्ही गेलो होतो इथे स्वयंपाक करायला, कारण की स्वयंपाक हा इम्पॉर्टंट होता, कारण की भरपूर सारे लोक लोकं जेवायला होते. तर ती तिकडची क्लिप काही भेटणार नाही, म्हणजे त्यात घेतलीच नव्हती. खूप गडबड झाली होती स्वयंपाक करणे, सगळं पूजेचं सामान वगैरे काढणं वगैरे, सगळं जुडी करणे, ह्या त्या गोष्टी सगळ्या बाकी होत्या. हार वगैरे करायचं होता आणि आम्हाला शेवटी आम्ही बघत राहिलो आणि आम्हाला खूप घाई झाली होती. तर म्हणून मग तिकडची क्लिप घेणं शक्य नाही झालं. जेवढी क्लिप होती तेवढी याच्यामध्ये ॲड केली. तर नवरात्र म्हणजे नऊ दिवस किंवा नऊ माळा अशी समजूत आहे. क्वचित आठ दिवस, आठ किंवा दहा दिवस येतात. अशा वेळी असे असे कसे म्हणून लोकांची मोठी म मतमतांतरे व चर्चा होते. नऊ दिवस रात्रीचा कुलाचार म्हणजेच नवरात्र असा या शब्दाचा अर्थ मुळीच नाही. प्रतिपदेपासून महानवमीपर्यंत केले जाणारे कर्म, ghatsthapna, नंदादीप म्हणजेच नवरात्र असा नवरात्र शब्दाचा अर्थ धर्मसिंधुकारांनी स्पष्ट केला आहे. प्रकृती स्वरूपा आदिशक्तीचा नऊ रूपांनी यथाशक्ती नऊ विधवा भक्तीने सेवा करण्याचा काल म्हणजेच नवरात्र. नवरात्रीतील ghatsthapna म्हणजे महाकाली, त्या त्या घटाभोवती उगवलेले धान्य म्हणजेच महालक्ष्मी, तर अखंड नंदादीपाची प्रकाशमय ज्योत म्हणजेच महासरस्वती होय. या तिन्ही आदिशक्तीचे तेज समावून घेणारी ती आपली कुलदेवी, कुलस्वामिनी असते. म्हणून त्रिगुणात्मक कुलदेवीचे आराधन करावे. नवरात्र प्रतिपदेला ghatsthapna, अखंड नंदादीप प्रज्वल प्रज्वलन व कुलदेवीची प्राणप्रतिष्ठापूर्वक षोडाचा षोडशोपचार पूजन झाल्यावर यथाशक्ती शक्तीची सेवेचा संकल्प करून उपासनेला सुरुवात करावी. महानवमीपर्यंत अखंड दीप प्रज्वलन, रोज कुमारिका पूजन व भोजन, महानवमीपर्यंत उपोषण, धान्य फराळ, दुधात कणिक भिजवून त्या कणकेची पोळी, दशमी व कडधान्ये किंवा फळभाजी. सकाळ संध्याकाळ पूजन व आरती, संध्याकाळची पुष्पमाला, बंधक बंधन, श्रोतपाठ, स्तुती, श्री दुर्गा दुर्गा सप्तमी सप्तशतीचे नवचंडी पाठ, जोगवा मागणे, षष्टीला देवीसमोर गोंधळ, सप्तमीला देवीच्या डोक्यावर फुलोरा, महाअष्टमीला उपोषण व होमहवन. हवनचा नियम ज्याच्या घरी आहे त्यांनी करावे, परंतु घरी हवन होत नाही पण नवरात्र आहे त्यांनी जशी गुरुजींची उपलब्धता असेल त्याचप्रमाणे एक, तीन, पाच, सात किंवा सात दिवसात किंवा रोज रोज सप्तशतीचे पाठ करून नवचंडी करावी. तर आमच्याकडे म्हणजे होम हवन असते, कारण की दे देवी आहे. दर तीन वर्षाला आम्ही गोंधळ पण करत असतो. तर हवन तर असतेच, कारण की ज्यांच्याकडे कुलोचारप्रमाणे हवन असते त्यांनीच हवन करायचा असतो, पण देवी असल्यामुळे इथे आम्हाला हवन करता येतो. तर आमची सकाळ स्वयंपाक झाला, आम्ही बाकीचे काही गोष्टी केल्या नाही आणि लवकर तयारी करून आलो, कारण की घटस्थापनेची वेळ झाली होती, देवीला बसण्याची वेळ झाली होती. म्हणून इथे आम्ही दोघी जाऊबाईंनी पहिले पूजा करून घेतली, एकमेकीला हळदी लावून घेतलं आणि ओटी भरायला सुरुवात केली. तर आमच्या दोघीच्याच हाताने दरवर्षी ओटी भरून घेते. आणि इथं आमची लहान सासू सांगत आहे की कशा पद्धतीने तुम्ही पूजा वगैरे करून घ्या, कारण की पुढं चालून ह्या ह्या गोष्टी तुमच्या दोघींनाच करायच्या आहे. तर म्हणून इथे आम्ही अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेत आहे आणि आम्हाला ते सांगत आहे की कशा पद्धतीने करायच्या सगळ्या गोष्टी, कारण की इथं कुठेही चूक तुम्हाला म्हणजे तुम्हीच करू नये अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगत आहे. तर इथे आम्ही ओटी वगैरे भरून घेतली दोघींनी. हवन प्रित्यर्थ एक पाठ जास्त करावा. एकूण दहा. महानवमीला पुन्हा कुलदेवीची षडोपचारपूर्वक पूजन करून पुराणाच्या स्वयंपाकाचा महानैवेद्य दाखवून कुमारिकांना, सावांना ब्राह्मण भोजन तसेच यथाशक्ती अन्नदान करून आपणही स्वतः महाप्रसाद ग्रहण करावा. नंतर घटावर बांधलेला पुष्पमाल हलवून नवरात्र स्थापना करावी. अखंड दिवा स्वतःहून शांत होईपर्यंत मालवू नये. श्री स्वामी समर्थ. सगळी पूजा वगैरे झाली आणि आम्ही इथे नंतर आरती करून घेतली. सगळ्यांनी पूजा केली, बाया आल्या होत्या, पूर्ण कस्तुरे परिवार आला होता. सगळ्यांनी छान मिळून इथे पूजा वगैरे करून केली, आरती झाली. पहिली सा पहिली आरती सासूबाईंनी घेतली, नंतर मी घेतली आणि नंतर जाऊबाईंनी घेतली. असेच आम्ही स नऊ दिवस नऊ दिवस दहा दिवस आपल्याकडे देवी असतेच, तर आम्ही आरती वगैरे सगळं मिळूनच करत असतो. तू घे मी घे असं चालू असते. तर ह्यावेळेस आता माझं काही जास्त दिवस राहणं होईल नाही होईल माहीत नाही, कारण की आता म्हणजे शाळा पण वगैरे आहे, तर मला जावे लागेल आणि माझी पिरियड्सची डेट पण आहे, तर ते आता जसं पॉसिबल आहे तशा पद्धतीने मी थांबणार आहे इथे. तर आमची आरती वगैरे झाली, खूप छान वाटते, खूप प्रसन्न मन वाटते. आमच्याकडे सगळे सण असते, गणपती, महालक्ष्म्या, Durga devi, आम्ही सगळं परिवार मिळून करत असतो. तर खूप मस्त वाटते, कारण की सगळं परिवार, सगळे आपण दूर दूर राहिलेले लोकं जर एका ठिकाणी जमतो, हेच तर खासियत आहे की सगळे सणावाराच्या वेळेसच आपण सगळे एकत्र येत असतो. तर खूप छान वाटते तिथे. सगळ्यांनी छान मिळून आरती वगैरे केली. आणि माझा अद्वय बघा किती छान घंटी वाजवत आहे, आरती करत आहे, धूप दीप सगळं तो करत असतो. त्याला खूप छान वाटते सगळ्या गोष्टी करायला.
आणि ते म्हणजे त्या मुळातच ते त्यांच्याकडे आलेलं असते की आपल्याकडे आपलं अनुकरण करून मुलं करत असते. तर त्याला त्याला तर अद्वैला तर काही सांगायची गरज नाही, सगळ्या गोष्टी त्याला मुळातच आलेल्या आहे की कशा करायच्या, काय करायच्या. तर तो इथे छान मस्त घंटे वगैरे आम्ही आरती वगैरे छान घेतली, महाप्रसाद घेतला, सगळ्यांनी मिळून छान जेवण वगैरे केलं आणि थोडाफार ड्रा डान्स पण केला. कारण की आज पहिला दिवस आहे, गरबा तर छोटासा का होईना, आता कामाच्या गडबडीत होऊ शकत नव्हता, पण तरी पण आम्ही एक दोन गाणे कसे तरी गरब्याचे केले. काही लोक म्हणजे नमस्कार करून वगैरे घरी गेले होते, तर काही लोक होते. तर आम्ही म्हटलं की जेवढे बाया आहेत, लेडीज आहेत, तेवढे मिळून काय ना छोटासा एक गरबा तर करू. तर म्हणून मग केवढ्या घाई गडबडीत एक साईडने जेवणाची घाई चालू होती आणि एक साईडने आमच्या इकडे गरबा चालू होता. पण आम्हाला कोणी शिवा द्यायच्या आम्ही आत आम्ही पटपट छान असा गरबा एन्जॉय केला, कारण की आम्हाला करायचाच होता. कारण की हेच तर नऊ दहा दिवस असते की आपण जे कामाची कामं असून उपास असूनसुद्धा मॅनेज करत असतो सगळ्या गोष्टी. तर आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही मस्त गरबा केला, सगळ्यांना प्रसाद वगैरे दिलं, पाणी दिलं आणि सगळ्याला सांगत आहे मी की थांबा गरबाच्या वेळेस थोडं या. आणि आम्ही स तर आम्ही नऊ दहा दिवस सगळं गरबा करत असतो. आम्ही सकाळच्या संध्याकाळी छान सगळेजण जमत असतो आणि गरबा करत असतो. पण आज पहिला दिवस आहे, आपली ghatsthapna आहे, देवी आली आहे घरी, म्हणून म्हटलं थोडं का असे ना एक थोडा दोन तीन गाण्यावर तरी आपण गरबा करूया. म्हणून मग आम्ही ते गरबा करत होतो. खूप छान वाटलं, सगळ्या गोष्टी खूप मस्त झाल्या. आम्ही सगळ्यांनी मस्त मिळून इथे गरबा वगैरे खेळला. हे थोडेफार दिवस असते जे जल्लोषाचे असते, महालक्ष्मीचे, Durga devi चे, गणपतीचे, आम्ही ते फुल्ली एन्जॉय करत असतो. आणि एक साईड आमच्या इथे स्वयंपाकाची गडबड पण चालू होती, स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता, पण जेवण वाढणे, जी तयारी, एवढी भरगच्च तयारी, कपडे वगैरे घालणं, ते सगळे चेंज करणे, तर जाऊबाईने चेंज केलं, तुम्ही पण चेंज करून आले. ती इथे सगळ्यांनी वाढण्याची तयारी चालू होती. तर एक साईडने बाया पोळ्या करता करत होत्या आणि एक साईडने ते स्वयं जेवण वगैरे चालू होतं. सगळेजण मस्त बसले होते जेवण करायला. साधारण पस्तीस चाळीस जण असते घटस्थापनेच्या दिवशी जेवण वगैरे करायला. जेवढे जण आम्हाला शक्य होतं तेवढेच आम्ही सांगतो, जास्ती सांगत नाही, कारण की नवमीला जे असते ते असते सगळेजण जेवायला, म्हणून जेवढं होईल तेवढे आम्ही इथे ज्या दिवशी आहे ते सगळ्यांना आम्ही इथे जेवायला बोलवत असतो. तर अशाच प्रकारे आमचा घटस्थापनेचा दिवस खूप छान, नवरात्रीचा दिवस खूप छान मन प्रसन्न करणारा दिवस झाला. आणि हे जे आहे ते दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, सकाळी पाच साडेचार पाचचा हा व्हिडिओ आहे, क्लिप आहे. आम्ही सकाळचीच आरती असते, आम्ही आम्ही पाचला उठत असतो. तर ते आहे बघा किती छान देवीचं म रूप, किती मस्त प्रसन्न वाटणारं रूप आहे. सगळे दिवस आमचे खूप छान जाणार होते, तर खूप छान मन भरून येते आणि ते दिवस बिलकुल थकवा वगैरे जाणवत नाही. जेव्हा देवी जाईल त्यावेळेसच आम्हाला थकवा जाणवत, पण नऊ दहा दिवस आम्हाला काही थकवा जाणवत नाही. आम्ही खूप छान खूप मस्त एन्जॉय करत असतो.
सकाळ सकाळी इथं मस्त आमचं बोलणं चालू आहे. इथं चालू आहे की अद्वै अद्वैची टोपी राक्षसाला घालून दिली होती आणि ती परफेक्ट बसली आहे. गॉगल वगैरे असं राक्षसाला घालून दिलं होतं. ते सगळं बोलणं इथं चालू होते. थोडी हसी मजाक वगैरे सगळं चालू होतं. सकाळी सकाळी आरती झाली होती आणि निवांत तोरण करत इथं बसलो होतो. आणि देवीसोबत ब देवीसमोर बसणं, त्यांच्यासोबत वेळ म्हणजे स्पेंड करणं हे खूप छान वाटते. देवाजवळ बसणं वगैरे ते तिथं बसून होतो आम्ही. तर ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे, ते मी याच्यातच ॲड केली होती. ते इथं सगळं बघा किती मस्त डेकोरेशन वगैरे छान आता स्वस्त आंग रांगोळी वगैरे काढणं झाली आहे आणि बाया पण येऊन गेल्या, आरती वगैरे झाली मस्त. सकाळची आमची पाचची आरती असते. पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही सगळे लेडीज मिळून आरती करत असतो. सगळ्या बाया येतात आणि इथे नऊ रंगाचे पाच रंगाचे तोरण आपण तुळशीचं आपण इथे तोरण तयार करत असतो. तुळशीचं पान, मंजुळा, फूल, विळ्याचं पान ह्या सगळ्या गोष्टी मिळून जे आपण तोरण बांधतो आणि ते तोरण इथं नऊ रंगाचं किंवा पाच रा पाच याचं वाणाचं तोरण आपण इथे बांधतो, तेच तोरण आम्ही इथे करत होतो. आणि नंतर इथे रांगोळी वगैरे काढणं झाली. सगळ्या बाया दर रोज आम्ही रांगोळी मोडत असतो, रोज नवीन रांगोळी करत असतो, कारण कोणाचा धक्का वगैरे लागते, रांगोळी वगैरे मोडला जाते. तर अशाच पद्धतीने puja वगैरे करते. आणि एक साईड मी इथे रांगोळी करत होती आणि एक साईड इथे जाऊबाईचं वाचन चालू होतं. तिने नऊ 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 रात नऊ दिवसाचे नऊ पाठ केलेले होते. ते ते तिचं सकाळी चालू होतं, कारण की सकाळीच उठणं होते, मुलं उठायच्या आत इकडे आमचे सगळे कामं होऊन जाते. आणि तिचं इथं वाचन वगैरे चालू होतं. मग एक साईड मी रांगोळी वगैरे काढली, माझी नणंद पण होती, तिने रांगोळी काढून दिली आणि मी कलर भरले. सगळेजण छान असे मिळून आम्ही कामं करत असतो. तर असाच आमचा हा घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा आणि अपेक्षा करते की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे सगळे नवरात्र खूप छान आनंदमय आणि समृद्धी येवो. चला तर मग ह्याच पॉझिटिव्ह नोटवर बाय बाय.